नमस्कार. श्री अग्रसेन समिती नांदेड, अग्रवाल जिल्हा महिला मंडळ नांदेड, वृक्षमित्र फाउंडेशन नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आज अग्रसेन भवन वसरणी नांदेड येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच युवा मंच नांदेडच्या वतीने अग्रसेन प्रीमियर लीगचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये नऊ वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतचे खेळाडू सहभागी होतात. विशेष म्हणजे यामध्ये महिलांचा सहभाग विशेष असतो. श्री बनारसी दासजी अग्रवाल, श्री नरेशजी गोयंका, श्री गिरिजाशंकरजी गुप्ता, श्री धर्मप्रकाशजी अग्रवाल, श्री शिवगोपालजी भारतीया, श्री रमेशजी अग्रवाल, श्री डॉक्टर दीपकजी प्रीती, श्रीमती गीतादेवी शिवचरणदासजी अग्रवाल यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी श्री अग्रसेन समिती नांदेडचे अध्यक्ष श्री सी ए रवींद्र भारतीया, सचिव श्री सुरेशजी गुप्ता, कोषाध्यक्ष श्री अमित अग्रवाल, त्याचबरोबर उपाध्यक्ष प्रदीपजी मोदी, अग्रवाल जिल्हा महिला मंडळ नांदेडच्या वतीने अध्यक्ष सौ निशा संजयजी अग्रवाल, सचिव सौ मंजू मनोजजी अग्रवाल, कोषाध्यक्ष सौ संध्या अजयजी भारतीया व वृक्षमित्र फाउंडेशनचे श्री संतोषजी मुगटकर यांनी उपस्थिती लावली होती.
वंदे.
हाँ, वृक्ष लगाने वाले की जय बोलो. अरे, इधर भी.
आमच्याकडे बघा. हा, मग हा, इधर बघा, इधर.
इकडे पहा, इकडे पहा.
ये मट्टी मट्टी खींचना तो अपने
भारत माता की जय. नंदगिरी किल्ला की जय. वंदे.
आज बोलो अग्रसेन महाराज की जय. आजच्या या दिवशी आम्ही वृक्षारोपणचं जे कार्यक्रम घेतलेलं आहे, त्याच्यात वृक्षमित्र फाउंडेशन, जिल्हा महिला मंडळ व अग्रसेन समिती यांच्या सहकार्यानं वृक्षारोपणचा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. तसंच युवा मंच हे दरवर्षी स्पोर्ट्स ऑर्गनायझेशन करते, तर सगळे उत्साहानं आम्ही त्याच्यात पार्टिसिपेट करतो. यावर्षी पण सगळेजण उत्साहात, सगळे वयोगटातले सगळेजण त्याच्यात पार्टिसिपेट करत आहेत. तरी मी या टुर्नामेंटला अध्यक्ष या नात्याने शुभेच्छा देतो. धन्यवाद. यावर्षी भारतामध्ये सगळ्यांनाच या गोष्टीची जाणीव झालेली आहे, कारण उत्तर प्रदेश वगैरेमध्ये टेम्परेचर पन्नासच्या वरती गेलं होतं, नांदेडमध्येही उष्णता फार होती. तर सगळ्यांना या गोष्टीची जाणीव झालेली आहे की आपण वृक्षारोपण करावं आणि टेम्प वातावरण चांगलं राहावं याच्यासाठी प्रयत्न करावे.
अग्रसेन भगवान की जय. मी प्रदीप मोदी, उपाध्यक्ष, श्री अग्रसेन समिती नांदेड. आज श्री अग्रसेन भवन नांदेड वसरणी येथे अ, युवा मंचतर्फे महा क्रिकेट मेराचं आयोजन केलेलं आहे. त्यात विशेष म्हणजे अग्रवाल समाजाचे सर्व वयोगटातील इवन नऊ वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतचे सर्व जण सहमती सहभाग घेतात. त्यात महिलांचा सहभागही आवर्जून असते आणि त्यांची टीमं केलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात हा आयोजन केलेलं असते महा नवयुवक युवा मंडळातर्फे. महा त्यासोबतच अग्रसेन समिती नांदेड आणि आज विशेष म्हणजे या टुर्नामेंटच्या निमित्ताने अग्रसेन भवन येथे महानगरपालिका वृक्षारोपण मित्रमंडळ आणि अग्रसेन समिती, इवन दो अग्रवाल महिला मंडळ, जिल्हा महिला मंडळ नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आज भवन येथे वृक्षारोपण आमच्या समाजाचे ज्येष्ठ व श्रेष्ठ व्यक्तींच्या मार्फत करण्यात आले.
हरित नांदेड अभियान नांदेड शहरामध्ये आपण आता चालू केलेलं आहे आणि त्या अंतर्गत आज अग्रवाल समाज अग्रसेन भवनमध्ये आपण एक पंधरा झाडांची लागवड केलेली आहे. माननीय आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस हजार झाडांचं शहरामध्ये मोठं नियोजन आहे. त्या अंतर्गत आज इथे सुरुवात झालेली आहे आणि मला सर्वांना आव्हान करायचं आहे, लोकांना सर्वांना, की नांदेड शहराचं वाढतं तापमान आपल्याला थांबवायचं असेल तर आपल्यासाठी फक्त एकच उपाय आहे आणि वृक्ष लागवड करणे, त्याचं संगोपन करणे. प्रत्येकाने या अभियानामध्ये सहभाग घ्यावा अशी मी विनंती करतो. वृक्षमित्र फाउंडेशन, बाबा गुरु लंगर साहेबचे बाबा बलविंदर सिंगजी आणि पंचवीस सामाजिक संस्था आणि मनपा हे सर्वजण मिळून हे काम करीत आहोत. धन्यवाद.